नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर हा सुद्धा तीन ऑक्टोबरचा व्हिडिओ आहे.
टाटा.
तर हे ऑक्टोबर महिन्यामधले काही व्हिडिओज ना मी पेंडिंग ठेवले होते, कारण त्याच्यानंतरचे जे व्हिडिओ होते ना ते त्यांची परत मग ते म्हणजे डेट निघून गेले असताना मग ते व्हिडिओ नंतर टाकण्यात काही अर्थ नव्हते.
आरू,
म्हणजेच दिवाळीचे, त्याचनंतर माझ्या बहिणीचे ब्लॉग्स वगैरे हे कंटिन्यू केले होते.
ए देवांग,
आणि मी म्हटलं ह्या ज्या पेंडिंग व्हिडिओज आहेत ना त्या मी नंतर अपलोड करेन. आणि आता इथे बघू शकता, आणि ह्या व्हिडिओमध्ये मी काही क्लिप्स अशा ॲड केलेल्या आहेत की ज्या पहिल्या पण सुद्धा मी पहिल्या ब्लॉगमध्ये ॲड केल्या आहेत, जेणेकरून काय होईल, थोडीशी लिंक लागेल की आपण लास्ट टाईमला काय बघत होतो आणि कुठून आपला स्टॉप झालं होतं. सो इथे मी आता आरवचं आहे ना सेरेलॅक बनवते, मखाना, पोहे, त्याचबरोबर ओट्स वगैरे असं सगळं यूज करून, आणि त्याचबरोबर सगळे ड्रायफ्रूट्स मिक्स करून ते भाजून त्यांची एक ड्रायफ्रूटची पावडर बनवून ठेवते वेगळी, जेणेकरून काय होतं जेव्हा त्याला नाचणीचं सत्व, त्याचबरोबर रव्याची खीर, त्या सेरेलॅक जे काही त्याला मी भरवते ना नाश्त्याला, जेवणामध्ये वगैरे, तर त्याच्यामध्ये ती ड्रायफ्रूटची पावडर टाकता येते. तर म्हटलं इथे सगळं आता चुलीवरती मस्तपैकी भाजून घेईन. आणि आई आणि देवांग गेलेले, देवांग, आई पप्पा वगैरे सगळे गेलेले आहेत खाली आपल्या जमिनीमध्ये, जिथे आपल्या भरपूर काकड्यांचं शेत झालेलं आहे, तर ते काकड्या काढण्यासाठी. सो लास्ट तुम्ही काकड्यांचा ब्लॉग बघितला असेल, देवांग आहे त्या काकड्यांच्या ब्लॉगमध्ये स्पेशल. तर हा त्याच्याच त्याच दिवसाचा कंटिन्यू ब्लॉग आहे. तर खूप व्हिडिओ गावाला गेल्याच्या नंतर ना बराच मोठा व्हिडिओ एका दिवसाचा शूट होतो, मग ते कसे पार्ट पार्टमध्ये टाकावे लागतात, मग त्यासाठी हा व्हिडिओ पेंडिंग ठेवला होता आणि जे मेन मेन व्हिडिओ होते ते मी तेव्हा पोस्ट केले. सो आता इथे मी सगळं आरवचं खाण्याचं बनवून घेते. सो स्टे ट्यून, आजचा ब्लॉगसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आणि तुम्हाला जर माझे ब्लॉग्स आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमचं कमेंटमध्ये मला मत सांगा की तुम्हाला व्हिडिओज कसे वाटत आहेत, काय आहे जे काही असेल ते. सो चला आता इथे सगळं भाजून झालेलं आहे. आता मी याची पावडर करून घेते मिक्सरला वाटून, आणि मग ते एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवलं की पंधरा ते वीस दिवस आरामात आपल्याला जातं. कारण कसं हे ओट्स आणि याची पावडर जी असते ना, तर ती एक ते दोन चमचे यूज केलं तरीही तरी अर्धा टोप एक म्हणजे छोटा टोप तरी बाळाला इनफ होतं त्याच्या भुकेपुरतं. सो खूप चांगल्या प्रमाणामध्ये टिकतंसुद्धा.
दा, हा दादा कुठे गेला? बाळा, ए दादा कुठे गेला?
हा हा कुठे गेला दादा? तुला कुठे जायचंय? कुठे जायचंय तुला? कुठे जायचंय? हा मला दाखव कुठे जायचंय तुला. कुठे जायचंय? तिथे. कसं बोलतो तू? तिथे जायचंय? कुठ जायचंय? दादा
आणि आरव ना नऊ महिन्यांचा आहे. ह्या वि ह्या व्हिडिओमध्ये आरव नऊ महिन्यांचा होता आणि बऱ्यापैकी तो बरेच शब्द हा सहा महिन्यापासून बोलायला लागला होता. खूप त्याची डेव्हलपमेंट आणि खूप तो हायपर ॲक्टिव्ह होता, म्हणजे आहे सुरुवातीपासूनच. त्याच्यामुळे लवकर उभं राहायला, पावलं टाकायला वगैरे ही त्याची सुरुवात झालीच होती.
तिथे कुठे? हा
आणि इथे बघू शकता की तो पूर्ण अंगणामध्ये उतरून जातोय शिड्या वगैरे.
तिथे कुठे? तिथे दाखव मला कुठे चालला.
तर अशी त्याची कहा गावाला आल्याच्या नंतर मजा चालूच असते.
तिथे कुठे?
आता इथे मी ना खारीकची पावडर आहे ना ती मस्तपैकी अशी बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये आणि सगळे आपले ड्रायफ्रूटसुद्धा व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे.
तिथे छी.
आता ही पावडर आपण एक ते दीड महिन्यांना फ्रीजमध्ये मी स्टोअर करते, म्हणजे कसं सारखं सारखं बनवावंसुद्धा लागत नाही आणि जसे आपल्याला पाहिजे ना तसं आपण यूज करू शकतो. काचेच्या बरणीमध्ये मी भरून ठेवते एअरटाईट कंटेनरमध्ये. तर आता इथे माझ्याकडे ही काचेची बरणी मी सगळं घेऊन आली होती येताना. म्हटलं मला तिकडे आरवला घेऊन हे सगळं करायला थोडं खूप डिफिकल्ट होतं. तर मग म्हटलं गावाला कसं आई पप्पा वगैरे असतात आणि तो इकडे तिकडे खेळत राहतो आणि बरीच माणसं असल्यामुळे त्याचं खूप मनोरंजनसुद्धा होतं. तर मग म्हटलं मी इथेच येऊन बनवून घेऊन जाईल. आणि ही जी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही जी रताळी बघितली होती ना ती धुवून वगैरे आता इथे सुकत वगैरे टाकली होती, हा त्याच्याच त्याच दिवसाचा व्हिडिओ आहे. आणि इथे आपलं टोपातलं तर सगळे खाली काम करतायत, तर म्हटलं मी सुद्धा आता आरवला झोपवलं आणि नाश्ता करून घेते. आणि ते बघू शकता किती काकड्यांचा आपल्याकडे म्हणजे बोलतात ना भर आला होता ह्या वर्षी की लास्ट ब्लॉगसुद्धा तुम्ही बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा. मी इथे वरती आय बटनमध्ये लिंक देते, तर नक्की त्या लिंकवरती जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये ब्लॉग काकड्या किती आलेल्या, कशा आहेत, काय ते सगळं समजेल.
अरे बापरे,
ही माझी मोठी वाली.
हॅलो, हे घे तुझा.
आल्या. कुठे आहे? माझा आहे तो. बाबा, मी घेतलेला पहिल्यांदा.
अरे हो तर एवढे एवढे काकडे असतात एवढे आम्ही किती खाल्ले ते वांगे.
एवढं जाड्या जाड्या झाल्यात.
अरे अजून आहे त्या हाईट मध्ये जात पण नाही वाटत.
बापरे, काय करणार एवढ्या?
इथलं बारीक बारीक खा, मस्त लागतं.
बारीक खायच्याच आहेत या, जाड्या कुठं खाणार?
बाळ्याच्या हासर डोळ्यात तू, असे रंग संतांच्या मेळ्यात तू, साऱ्यात तू.
तर बघू शकता किती काकड्या वाजलेल्या आहेत आणि इथे देवांकला सुद्धा खूप हौस असते काम करण्याची. आणि आता हा दुपार म्हणजे संध्याकाळचा व्हिडिओ आहे. इथे खेकड्यांना जाण्याची तयारी चालू आहे. ॲज युजल आमच्याकडे ही आमची एक बोलतात ना, गावाला गेल्याच्या नंतर हे आमचं एक रुटीनच झालेलं आहे की खेकड्यांना देवेंद्र जातोच जातो. आणि आमच्या इथे नदीजवळ नाही आहे, तर इथे आमच्या इथे वरती रानामध्ये खडक आहे जिथे डोंगरातून सगळं पाणी येऊन झरे वगैरे तयार झालेले असतात. तर तिथे हे लावून येणार आहे तो, तर त्याची तयारी सगळी चालू आहे. त्याला सांगितलं की तू जातोस तर व्हिडिओसुद्धा शूट कर, जेणेकरून आपल्या प्रेक्षकांना हे सगळं बघता येईल.
नीट बघून जाणे.
तर तुम्ही इथं बघू शकता, मी हा गडदा लावला खेकड्यांसाठी खूप मेहनत करून. इथे जास्त खड्डा नाही, त्यामुळे माझा गडदा अर्धाच खाली गेला, बघू शकता. इथून पाणी खाली वाहत जाईल तर खालची खेकडी वरती येतील. तर आपण रात्री येऊ एकदा आठ वाजता. इथून थोडीशी पुढे वाट आहे ना, तिथे भरपूर गवत आहे, म्हणजे एक ढोपऱ्याच्या वरपर्यंत गवत आहे. तर तिकडून जावं लागतं, यावं लागतं. कधी पण एवढ्या गवतातून चालताना हातात काठी पाहिजे, आणि हातात काठी असेल की थोडासा गवतावर दगडीवर मारत जायची, कारण की आपल्या पुढे जर काही जनावर वगैरे असेल तो वाटेपासून बाजूला जाईल. इकडून थोडं कमी गवत आहे. हो, परत आपण साडेसात ते आठच्या दरम्यानमध्ये आपण तिकडे आलेत का बघ त्या गर्देमध्ये ते बघायला येऊ. तेव्हा मला शूट करता येत नाही, कारण की मी खेकडी पकडत असतो आणि पप्पा बॅटरी आणि पिशवी धरतात.
हो, हां, इकडून तुम्हाला एक नजारा दाखवतो. हे सर्व भात लावलं आहे आणि हा एक नजारा. ते आयफोनची झूम क्वालिटी आहे. तर ह्या साईडला एक तुम्हाला मला पण काय दिसत नाही, मी फक्त बघतोय काय आहे तिथे. एक घर आहे तिथे. आयफोनची झूम क्वालिटी. हो, तर मी घरी पोचलोय. तर आपण साडेसात आठ वाजले याची वाट बघूया, मग नंतर निघूया.
आणि इथे आरव आहे ना, सो तो आमचं लक्ष नव्हतं आणि ना तो असं चालत आला, तर त्याला आम्ही आता चालायला सांगत होतो.
या ये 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 आले, उभा राहा, बाहेर राहा, उभा
तर तो जेव्हा कॅमेरा ऑन असतो ना तर अशी त्याची
हो हो,
उभा राहा, उभा राहा.
नाटकं चालू असतात.
हा, मुद्दाम करतोय.
नाटकी करतो बघा किती. धुते ना.
या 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 या, उभा राहा, उभा राहा, उभा.
चला चला फिरायला चला.
चला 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 चला,
उभा राहा उभा राहा, फिरायला चला.
चली कर चली कर चली कर, ये ये ये.
ये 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 ये
अरे
ये ये.
हा, नीट नीट. हा या, ढंक ढंक ढंक, या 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 ये ये, ढंक, चाली चाली करे. तर आता आठ वाजलेत आणि तुम्हाला बोललो त्याप्रमाणे मी निघालोय. बघूयात खेकडे आले तर ठीक. तो काटा लागला. एक मिनिट दादा.
हा, जा तू सावकाश जा, थोडं थोडं.
हम्म? काकडे आहे, अरे आहेत हे बघ ना, पण ते नंतर ते ह्याच्यासाठी ठेवले.
सकाळी बघता येईल ना, सकाळी बघू.
हम्म? सकाळी बघ, इकडून जाऊ, बांधावरून जाऊ.
हा चल बांधून चल.
तो व्हिडिओ बंद करतोय मी, एवढ्या ह्याच्यातून चालायचंय. बघा मी खरं तर झांगड बोलतात, झांगड तुम्हाला माहिती नसेल, पण ही झांगडाच पकडली आहे. ह्याचा आंगडा बघा केवढा आहे.
माझ्या मायाच्या आवाज तू माझ्या पिशवी आणखी मी.
तर तुम्ही बघू शकता, इथून दिसणार आहे की मला माहिती नाही, पण ह्याच्यामध्ये एक मला झांगड दिसते मोठी, ती इकडून नाही दिसणार आता, ती घरी जाऊन तुम्हाला दाखवेन मी. एकतर आधी मला एकतर दिसली मला झांगड आली ती ना, अजून एक छोटा दिसलाय, तर मी तुम्हाला घरी जाऊन दाखवेन.
मोठे मोठे आहेत.
मग तो झांगड बघा केवढी आहे पप्पा, ही बघा,
ठीक आहे.
हे बघा, हे बघा, हे बघा,
ह्याच्यात बघा, ह्याच्यात बघा केवढी आहे बघा ती.
हो झांगड बघ ती रे ती.
हे बघ.
ती कुठे भेटली माहिती का? खाली वाल्याला.
खालीच खालूनच वर येतील ती.
पण छोटं दे ना हातात.
थांब ये बबडी,
भावड्या बाजूला ना.
हे तू काढायचा व्हिडिओ. केवढी उंची झांगड भेटली.
अरे ते मारतात ते किती मारली मोठी मोठी. हे बारीक बिरीक.
आपला मोबाईल फोटो काढतो जरा. इथे ठेवला खिडकीत.
त्या घाणीला त्या वासाने आली.
तो बघा, तो बघा, तो बघा. एक पडला,
एक पडला.
दुसरा पडला, तिसरा पडला, चौथा पडला.
थांबा थांबा बबडी, थांब जरा,
भाव्यात पकडलीत ना.
घाण आली. आहे दोन.
थांबा. दुसरा दुसरा पडला, मोठा पडला. अरे हा बघा केवढा आहे, तो पण झांगड आहे.
हम्म.
हे बघ याला मारलं, हे बघ याला मारलं.
ही बघा, तो तर बारीक होता.
दोन आहेत ना
बाबा त्याच्यातलं एक छोटा काढून दे ना मला.
ह्याच्यात नाही, ह्या त्याला तिकडे ठेव घाण.
बाबा एक
ते लावा ना, ते लावा.
याचं काढ. काय लाव.
त्याच्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. हे लोक सगळे आहेत ना खेडला गे भरण्या नाक्याला गेले होते, म्हणजे भरण्या नाक्याच्या थोडंसं आधी.
ती गेली.
तर इथे देवेंद्र आणि देवांक आहेत ना इथे ट्रेनची पटरी आहे ना, तर तिथे टाइमपास करत होते. आणि आई पप्पा त्यांचं काम होतं एका ठिकाणी, वहिनी आणि दादांना घेऊन गेले होते ते लोक, त्यांचं काहीतरी काम होतं त्याच्यामुळे ते लोक तिकडे गेले होते. आणि मग हे लोक असंच टाइमपास करत होते ट्रेनची पटरी, त्याचबरोबर तिथे ना पाण्यामध्ये मासे वगैरे पकडत होते.
काय सोडी नाही.
पाऊस आज बघ, काल ऊन पडला ना सकाळपासून, आज बघ.
खेकडे मला मला ट्वेंटी खेकडे
नीट बोल.
लवकर या, घेऊन या, सकाळी
मिळणार
मिळणार नाही पाहिजे.
कोण जाणार?
पाहिजे.
काय हो,
हम्म.
मला मिळणारच तर मिळणार.
घेऊन या, उद्या लावू शकतो.
उद्या, आज नाही उद्या.
एवढी मोठी, एवढी मोठी
एक बस झाली ना,
काय?
एक बस झाली ना, थोडी बस.
हा बघ झाली.
नाही तर घे दुसरी तिथं ठेवू आणि मग येताना घेतो की.
काय? हा तुम्हाला घे.
बॅटरी मोठी लावू.
इकडं वाटण ह्या गावतात नाही वाटत, वाटण घ्या ना.
नको नको, ही राहू द्या.
तिथं तिथं गेला की गवत आहे, गवत आहे.
हा तिथं एवढंच गवत आहे, राहू दे.
मग हे घेऊन जातच, घेऊन जा, दाखव काढायच्या आधी.
काय
हो आहेत ना.
हा ते पुढे आहे ना. चला चला चला. आता तेव्हा
टाटा, मला काही घेऊन नाही जाणार नाही.
उचलत नाही आता.
हम्म?
असंच दाखव.
हा बघ.
लाईट लावून.
आता हे लोक परत खेकड्यांना चाललेले आहेत. हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे. दोन दिवसाचे ब्लॉग एकत्र केलेले आहेत हे. आणि हा आता आपला शेवटचा ब्लॉग असणार आहे ऑक्टोबर महिन्यामधला. आणि मग आपले हा व्हिडिओ इथे संपून जाईल.
हे मोठेवाले चांगले आहेत मग.
हं?
हे गंबूट
हम्म.
जाणीवच होत नाही ते असं घातलेत म्हणजे गवत वगैरे.
प्रदीप घोड्याला दिला नव्हतं कोणतरी, त्याला त्याच्या पायात नाही जायचं. तो सात नंबर आहे. त्याने मला म्हणला तू घेऊन जा, त्याचा दुसरा कोण घेईल. ते ह्याला लागतात, ते ह्याला हाडाला गडपा गडपा गडपा.
हम्म. हम्म.
तू पण त्या आणि करता
पकड.
गाडद्यात दोन तीन असतील ते हाडं.
दोन छोटा एक मोठा.
असे काय ते मासेमारी असतात ना तसे आपण.
बस चाल चांगले आहे
म्हणजे गाडग्यात आले.
दोन आहेत का? काल भरपूर होते.
काल रिमझिम पाऊस.
त्याच्यात किती आहेत?
हे पप्पांसाठी.
बारीक.
हा पप्पांना एवढं किती बारीक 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 मोठी भेट जास्त भेटली
हे पण ठेव, काय करायचे?
नाही. मी एक झांगडे भेटले दोन
ते घेऊन जा, आम्हाला नको.
किती भेटले?
दोन.
दोन आले.
बघ तर ते बघ बघ तरी.
हा
कुठे
नाही इथे ठोकं ना, इथे वरती येतात. हा आता खाली आले बघा.
घाण पण
हे हा दरवाजा छोटा ठेवलं ना. हा बा हा एक
चाव चावत आहे,
घाण घाणीचा वास
जरा बाजू घे.
चावत आहे.
हम्म
हम्म चावतोय, हात वरती करतोय.
हम्म
ती घाण येते, घाण.
शी.
पिशवी आहे का बघ जरा हे घाणसाठी. बघ हे पकड,
हा खेकडे वर आले तर
हे असं पकड. हा नाही चावणार बाबा.
घाण तिकडं ते इथं बाहेर टाक पिशवी.
पिशवी दे, पिशवी दे.
पिशवी हे इथं आहे ना, हे
पिशवी होती बघ ना.
वही पिशवीच आहे ना. हा.
पिशवी नाही दे पण ती ती ह्याच्यात नाही आली.
बापरे, सांग.
इथं घाण कुठं टाकली? घाण हातात आहे. ती दुसरं ते ना.
हे दे लवकर, जेवायचं अजून.
ते आई पप्पाकडे. पप्पा हे घे.
काढले एक.
ती एक, दोन आहेत.
हा, ह्याच्यात एकच भेटलाय, ते दोन भेटले. ह्याच्यात झांगड बघ केवढी.
अरे बापरे, हे नाही मारलं, हे नाही मारलं.
भाऊ बाजू.
त्या हातासारखं बांधून टाकलं.
हा बांधतो नाही, ती बघ.
धांगड मिळले. हा, दोन धांगड होते ना? हा,
झांगड झांगड.
काय झांगड.
दोन धांगड होते ना?
थांब थांब थांब, आपण व्हिडिओ काढूया.
दोन. एक छोटा दे ना.
हम्म. ठीक आहे, ये छोटा ना, ह्याच्यामध्ये फोटो काढ.
एक छोटा, एक छोटा दे ना. नाही, एक
तू असं फक्त बघ आईकडे, आईकडे बघ. हं, इकडे.